जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी, आज आपला यात्रेचा दुसरा दिवस आहे. तर स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल रात्री आपण भाऊन त्यांच्या घरी थांबलो होतो. प्रवीण भाऊ, दीपक भाऊ, प्रवीण भाऊ त्यांचं भावाचं नाव आहे. दीपक भाऊ त्यांच्या घरी थांबलो होतो. ते आपल्याला तिकडे ढाब्यावरती न्यायला आले होते. तर आता त्यांच्या इकडे रात्रभर थांबलो होतो आणि कीर्तनमध्ये आपला सत्कारही झाला होता. भाऊ पण आहे. भाऊ, नाव सांग तुझं.
दिनेश ज्ञानेश्वर पाटील.
ज्ञानेश्वर पाटील, दिनेश भाऊ. चला भाऊ, मग भेटू आपण. जय श्री महाकाल.
काय करणार मग? फिरड का बदलायला तुम्ही?
हा, बदलालो तुम्ही.
मोठं फिरलं का? मोठं फिरेल म्हणा बघा समोर.
तर मंडळी, आपली राजस्थानपर्यंत आहे. त्या हायवेला आपण आता टच होणार. चला. तर मंडळी, हाच तो बायपास हायवे की ज्याच्यावर आपल्याला आता जायचं आहे आणि हा थेट आपल्याला राजस्थानपर्यंत सोडेन, म्हणजे हरिद्वारपर्यंत तर हा आपल्याला सोडायचा नाही आहे आणि हा थेटपर्यंत आहे आपल्याला. मध्येच आपल्याला उज्जैनसाठी जायचं आहे, इकडंच फक्त सोडावं लागेल, म्हणजे फक्त रस्त्यावरच येते, हायवेवरच आहे. तर भाऊन ते आले होते इकडे हायवेपर्यंत सोडायला, तर भाऊन त्यांचा मनापासून आभार आहेत आपण. आणि तर मंडळी, मी इथं व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी थांबला होता रोड साईडला आणि बघा सगळ्या बकऱ्या येऊन गेला, उठून दिलं त्यांनी मला. चरायला चालतंय वाटतं. भाई, नाम बताओ.
इकेश.
क्या?
इकेश.
इकेश. चारने के लिए जा रहा है क्या इसको?
हाँ.
ही आपली शिवशक्ती इकडे उभी आहे, तिला काय वांधा नाही. मला तर नाही वाटत आहे मंडळी की घाट सेक्शन आहे, पण रस्ता एक नंबर आहे भाई. शिवशक्ती पण एकदम रिलॅक्स होऊन चालते. शिव कैलासो के वासी, धौली धारो के राजा, शंकर संकट हरणा.
शिवशक्तीला इकडे पार्क केलंय आपण आणि हॉटेल जय बाबारी या ठिकाणी भाऊचा कॉल आला होता हॉटेलमध्ये. भाऊ भाऊची हॉटेल आहे म्हणे, भाऊ म्हणे माझे हॉटेल आहे म्हणे, तू इकडे येऊन जाय म्हणे. आणि इकडे शिवशक्ती पार्क केली, भाऊ येतोय घरून, तर आपण थोडा वेळ इकडे थांबूया, त्यांची वेट करूया. मग भाऊ आले का बघू काय आहे काय नाही, भेटून घे भाऊ सोबत. तर मंडळी तुम्हाला सांगितलं होतं की भाऊन ते येत आहे. भाऊन त्यांनी आपला कॉन्टॅक्ट केला होता की भाऊ या हॉटेलला थांब, मी येतोय मग तुला भेटण्यासाठी. भाऊन ते आले. भाऊ आपलं नाव सांगून द्या.
जय श्री महाकाल भाऊ, माझे नाव देवेंद्र राठोड आहे. भावांना कॉल केलं होतं, म्हटलं आपली हॉटेल जे बाबरी हॉटेलवर या म्हटलं, भेट द्या म्हटलं, तर त्यांनी आले आणि आम्हाला भेट दिली. तर त्यांना आता हॉटेलमध्ये घेऊन चाललोय.
चला भाऊन त्यांच्याशी भेटून सण खूप भारी वाटलं. जय श्री महाकाल भाऊ, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल भाऊ.
चला आता तर आपल्यासाठी भाऊने मागवली लस्सी. तशी तर भाऊची हॉटेल आहे, भाऊ म्हणे येऊन लाग म्हणे, म्हटलं काही विषय नाही इकडे. आता सकाळी तिकडे नाश्ता वगैरे केला होता, पोहे वगैरे खाल्लं होतं, तिकडनं आलो होतो. तर भाऊ म्हणे पहिले लस्सी घेऊन घे, तू उन्हात तानाचा आला आहे, पहिले रिलॅक्स हो म्हणे, बघू म्हणे आपण काय खायचंय. चला आता पहिले थंड काहीतरी होऊन जाऊ द्या, मग बघूया काय खायचंय. तर मंडळी आपण भाऊन त्यांच्या इथंच नाश्ता वगैरे केला, त्यांनी पराठे वगैरे काहीतरी मागवले होते, तेच आपण खाल्ले. आणि भाऊन त्यांचीच हॉटेल आहे, तर भाऊन ते हॉटेलवरती काम करता आणि कॉलेजही करता येते आता. तर भाऊ तुम्हाला भेटून तर भारी वाटलं. जय श्री महाकाल. भाऊन त्यांचा आपला पहिले कॉन्टॅक्ट होता, भाऊन त्यांची नंबर दिला मला, इंस्टावर मेसेज केला, नंबर दिला, भाऊ म्हणे ये आपण भेटू म्हणे. इकडंच गाव आहे तुमचं?
हा, आडाखेड गाव आहे.
आरखेड गाव आहे, तिकडे राहता ते भाऊन.
जय श्री महाकाल.
चला जाऊया आपण आता पुढे.
जय श्री महाकाल भाऊ.
जय श्री महाकाल भाऊ. तर मंडळी आता जस्ट आपण चालू तिकडनं पराठे वगैरे खाऊन सर आलोय, म्हणजे काहीतरी खाल्लंय, सायकल काही चालली जाणार नाही, त्यामुळे इकडे काहीतरी बसूया म्हटलं. शिवशक्ती पार्किंग केली आहे आणि इकडे आपण बसूया म्हटलं. शक्तीला त्या तिथं उभं केलंय आपण आणि असं कपाशीचं कापसाचं शेत आहे आणि इकडे आता मस्त थोडाफार आराम करूया, म्हणजे बसूया इकडं, मग निघूया थोडंफार. लय बेकार जर्दीचे रस्ते आहेत भो, लय बेकार हाल घेत आहेत आणि ऊन एवढं पडतंय, पाऊस केव्हा पडेल काय माहिती. महाकाल काहीतरी कृपा करा, पाऊस पडा आमच्याकडे पण. आपल्याकडे तर पाऊस नाही, पण इकडे पण पाऊसच नाही भो. तर मंडळी इथं बसला होता मी, तर इकडे बघा हे जे झाड दिसतंय ना याच्या सावलीमध्ये बसला होता आणि भाऊन त्यांनी मला लाईव्ह मध्ये पाहिलंय. लाईव्ह मध्ये पाहिलं ना तुम्ही आपले?
हा भाऊ, लाईव्ह.
हा भाऊ आपलं नाव सांगून द्या.
कुणाल पाटील.
तुम हो तुम कुणाल पाटील आहे का?
कुणाल पाटील.
आणि तुम हो गोकुळ पाटील का?
गोकुळ पाटील.
दोन्हीचं नाव सारखं आहे बरं भाऊ, कुणाल पाटील. तर भाऊन त्या म्हणे आई लोकेशन, भाऊ मी फेस कॅमेरा करा, मागला कॅमेरा बॅकग्राऊंड करा. तर भाऊ म्हणे आई जे लोकेशन आहे म्हणे इकडं आमना कल्लच लोकेशन म्हणे, कुणाल भाऊ नक्की आड होईन म्हणे. भाऊ तर लगेच गाडी गाडी आड होणार, तर सायकल ते कितीच नाही आपली शिवशक्ती, कुणाल भाऊ आठ होईन म्हणे. तडेंग मी आठ होऊन वाहते भाऊंचेच लय भेटाले, तर भाऊंचेच लय भेटीशन काय भारी वाटणं. बस महाकाल बघतोस ना, असाच सपोर्ट असाच प्रेम राहू द्या.
इथनं आता इंदोर राहिलंय एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आणि इथनं आता एम पी बॉर्डर स्टार्ट झाली. तिकडे एम पी आणि इकडे हे महाराष्ट्र आपलं. आणि इकडे बघा, हे बिजासन माताचं मंदिर आहे, जे की एम पी आणि महाराष्ट्र बॉर्डरवर पडतं. तर आता काही समजत नाही आहे, इकडे थांबायला तर काही जागा नाही आहे आणि वर तर काही आपली सायकल जाणार नाही, त्यामुळे तिकडे वरती थांबणं तर काही मुश्किल, बेकार, लई अवघड काम असं वाटतंय मला. विषय कसा आहे की आपण सायकल कुठे ठेवायची? खाली लॉक वगैरे तर आहे, पण लॉक करून सर नाही चालला आणि एवढं सामान वरती घेऊन जाणं, हालत पहिलेच खराब झाली आहे. हे ऊन एवढं पडतंय, चाललं नाही जाते. क्या छोटे मंदिर के कितने सीढ़ियाँ है? मंदिर पे सीढ़ियाँ कितनी है? इधर कोई होटल है के पास में? होटल है रास्ते पे? नहीं है? है, ठीक आहे, चलो. ही आपली शिवशक्ती घेऊया आता, काय होतं काय नाही. बाकी सगळं बिजासन मातेवर ठेवलंय, बाकी सगळं तर बिजासन माता पाहून घेईल, कारण की आपले कुलस्वामिनी आहेत, तो तर विषयच नाही. हा जो सगळा काही घाट पाहताय तुम्ही, हा बिजासन मातेचा घाट आहे आणि हा घाट आपल्याला आता चढायचा आहे. तर मंडळी, मी गेलो होतो मंदिरात, मंदिराचं बाहेरूनच दर्शन करून घेतलं आपण. तर तिकडे विचारलं मी, एका मावशी ते होते तिकडे फुलं वगैरे विकत होते, त्यांना म्हटलं इकडं जागा वगैरे आहे का म्हटलं. आणि विषय असा आहे की रात्री इकडं कोणी राहत नाही आणि एवढा क्राऊड नाही म्हणे इकडं, जास्त कोणी राहत नाही आणि त्यामुळे तू पुढे गेला तर तुला तरी ठीक राहील म्हणे, मी बाहेरूनच. तर मंडळी, आपण बिजासन मातेचं दर्शन बाहेरूनच घेतलं आणि आपण हा घाट क्रॉस करून गेलो, म्हणजे आपण सेंधवामध्ये एंटर होऊन जाऊ, कारण की सेंधवा राहिले इकडनं पंधरा किलोमीटर राहिले. तर आता काय करता, पाहायला गेलं तर बिजासन माता ही आमची कुलस्वामिनी, तर जाऊ द्या आता माताचं दर्शन इकडनंच करू घेतो. बाकी महाकाल महाराज आहेत आपल्यासोबत आणि माता तर आपल्या कायम सोबतच आहेत. चला आता घाट चढायचा आहे आणि आपल्या शिवशक्ती बघा आता काय करतो, घेऊन जाऊ दिला आता. ते आता पहिला टर्न चढवत होता मी घाटचा आणि भाऊन त्यांचा कॉल आला होता मला दुपारीच आणि आता पण त्यांनी कॉल केला की मी घाटमध्ये म्हणे, मग भाऊ म्हणे मी ट्रॉफिकमध्ये फसलाय. तर म्हटलं भाऊ आपण घाट चढू तेव्हा भेट होऊन जाईल म्हटलं, पण मी इकडे येऊन गेला आणि भाऊ ते माताचा मंदिर जवळ पोहोचून गेले. मग भाऊ म्हटलं आता परत तर काही येता येणार नाही, कारण की मी रॉंग साईडने आहे आणि तिकडे जायला पण लई बेकार काम आहे. मग भाऊ तिकडनं पायी पायी आले फक्त आपल्यासाठी, ते फॅमिलीला घेऊन सण महेश्वर गेले होते. तर भाऊ तुम्हाला भेटून सण खूप भारी वाटलं. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
तर भावांनो बहिणींनो, अर्ध्यापर्यंत आपण घाट चढून आलोय, पण घाट नाही पण थोडीच चढती, पण तरी घाट म्हणता येईल, कारण की सगळं जंगल भाग आहे. आणि विषय असा आहे की पाण्याची ताण लागली होती माझ्या बॉटलमध्ये, तर काही पाणी नाही आहे, पण बघा महाकाल कृपेने कुठे ना कुठे व्यवस्था होऊनच जाते. हे बघा पाण्याची व्यवस्था.
आणि इकडं लक्ष्मीनारायणचा फोटो लावला आहे, साईबाबांचा फोटो लावला आहे आणि ग्लास पण ठेवला आहे पाणी पिण्यासाठी. तर आपण आता मस्त पाणी पिऊया. मग आपली शिवशक्ती गुंसन थोडाच बाकी, जास्त काही नाही, अर्धा किलोमीटरचा घाट आहे, फक्त एकच टर्न बाकी आहे. तो क्रॉस केला का तो पुढे ढाबा वगैरे भेटेल, तिकडे बघू आपण आपल्या थांबण्याची काही व्यवस्था होईल. तर पाणी पिऊया आता पहिले. तर मंडळी, घाट क्रॉस केलाय आपण आणि इकडं आपली व्यवस्थाचं प्लॅनिंग आहे की इकडं टेंट लावायचा आपण. एक ढाब्यावाल्यांना विचारलं मागे, ते म्हणे पुढे एक दुकान आहे म्हणे, चाय टपरी वगैरे आहे, तर तिकडे लावा म्हणे तुम्ही. तर आपल्याला काकांते भेटले. अंकल जी, यहाँ पे नाइट में रुक सकते?
शिव शंभू.
शिव शंभो.
हाँ, बिल्कुल.
रुक सकते ना?
हाँ, आराम से, कोई टेंशन नहीं.
ठीक है.
पूरा ये अपना एरिया है, आप आराम करो और उज्जैन के लिए आप आगे के लिए सुबह से प्रस्थान करो.
हाँ.
यहाँ पूरी व्यवस्था है आपके लिए, लेट बात की व्यवस्था है आपके लिए, है ना.
हाँ. ठीक है, सही है.
आओ यहाँ पे पधारो, आपका स्वागत है.
आपका नाम बता दीजिए, शुभ नाम?
दीपक कुशवाहा.
दीपक
दीपक कुशवाहा, क्षत्रिय हूँ, शिव जी का भगत हूँ.
कुशवाहा, ठीक आहे. हा हा तर भाऊन त्यांनी सांगितलंय की इकडं थांबू शकता म्हणे, निवांत थांबा, काही विषय नाही.
हाँ बिल्कुल
मॉर्निंग में यहाँ से निकल जाऊंगा मैं.
बिल्कुल, आप यहाँ पे व्यवस्थित आप आराम करो, लेट बात की व्यवस्था है, है ना, किसी प्रकार कोई तकलीफ नहीं.
ठीक है. हा, सही है. हा, तर ते त्यांचं असं म्हणणं होतं की आप काय काम करतो इधर?
मेन मैनेजर मैं हूँ यहाँ, पूरा कारोबार इधर, होटल भी हमारा ही है, हमारे बॉस का मैनेजर मैं ही हूँ.
इंडियन ऑइलचे डिस्ट्रीब्युटर आहे ते आणि त्यांचे जे मोठे बॉस आहे यांच्यावरचे, तर ते ते आले नाही आहे. तर ते म्हणे ते जर आले असते तर तुमची व्यवस्था मध्ये लावून दिली असती. सही है ना?
अंदर कमरे में सब अभी फिलहाल क्या है, मैं आर्डर नहीं दे सकता हूँ भाई, यहाँ रह सकते हैं.
हाँ, सही है, वो भी आपका सही है, वो आपका सही है, आपसे जितना हो रहा है आप उतना कर रहे हैं, सही है ना?
लेट बात के लिए पूरी व्यवस्था है. हाँ, मैं कमरे के लिए मैं बॉस से पूछ के बोलूँगा.
हाँ, ठीक है, तब अपन रात को देख लेंगे ना क्या है वो.
हाँ, बॉस आ जाएंगे तो आपके लिए पंखा सब चीज व्यवस्थित हो जाएगा, है ना.
सही है. हाँ,
हमारे सेठ भी है ना, बहुत बड़े भगत है.
महाकाल के भक्त क्या?
हाँ, अभी आप अंदर ये ये जो दुकान खुलेगी, जो आपने देखा पू, पूरा पूजा वही करते हो, पूरा उनका काम है.
हाँ, सही है,
आप निश्चिंत हो जाओ, आपके लिए पूरी व्यवस्था है यहाँ पे ठहरने की.
ठीक है, ठीक ठीक है, ठीक. चला मंडळी, बघू आता रात्री आपण कुठं टेंट लावतो. त्यांचे बॉसला उद्या, मग आपण तोपर्यंत थोडं थांबू इकडे, रिलॅक्स होऊया. मोबाईल.
पंखा मिल जाएगा, मच्छर नहीं काटेंगे, बस इतनी बात है. अंदर कमरा, पंखा, पलंग सब मिल जाएगा, है ना, व्यवस्थित काम हो जाएगा.
हाँ ठीक है, कोई दिक्कत नहीं. हाँ ठीक है, ठीक, चलो चलो ठीक आहे.
ठीक.
तर मंडळी, आपण टेंट वगैरे काढला आहे, कॅम्पिंग करू आपण आता इकडं, टेंट वगैरे लावूया. तर आता याच ठिकाणी टेंट लावू. त्यांना म्हटलं मच्छर खूप जास्त आहेत, तुम्ही तुमचे मालक येतील त्यांना विचार शांत मी टेंट लावू आणि माझ्या मच्छर टेंटमध्ये मच्छर घुसून जातील, लय बेकार काम आहे भाऊ. आणि इकडं अगरबत्ती तर कुठं भेटणार नाही, मी अगरबत्ती विसरलो, काय करता आता, लायटर वगैरे ते आहे पण अगरबत्ती भेटल्यानंतर खूप भारी काम होऊन जाईल. मच्छर जर घुसली मंडळी तर लय बेकार हाल करता बरं हो. तर इकडं आपण या प्लेसमध्ये आपण आता इकडं टेंट लावूया.
हे बघा आपला टेंट लावून सन रेडी आहे. वरचं कवर तर काही टाकलं नाही, कारण की जेव्हा पाऊस येतो ना तेव्हाच ते कवर टाकावं लागतं, ते वॉटरप्रूफ आहे म्हणून. याचं काय याच्यात मच्छर नाही घुसणार आणि बाहेरचं काही याच्यात येणार नाही. तर आपला टेंट बघा तुम्ही कशा प्रकारे रेडी झाला आहे. तर आपली व्यवस्था झाली आहे. ही स्लिपिंग बॅग आहे मंडळी, जी की डिकॅथलॉनमधनं नाशिकमधनं मागवली होती. ती मला नऊशे रुपयाला पडली होती ही स्लिपिंग बॅग. हिचा विषय असा आहे की केदारनाथमध्ये आपण जातोय उत्तराखंडमध्ये, कितीही थंडी असो मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये ही काम करते. इतकंच आपण तुम्हाला थंडी वाजणार नाही मंडळी, आणि उष्णता येते त्याच्यामधनं. ती फक्त आपण आता उशाला घेतोय, कारण की इथं त्याची गरज नाही. इथं तर आपल्याला माहिती की किती बेकार काम आहे. त्यामुळे याचे याच वातावरणामध्ये आपण झोपून जाऊ, आपल्याला पांघरायची गरज लागणार नाही, असा विषय. तर आता मध्येच बसला आहे, कारण मच्छर वगैरे घुसले तर लय बेकार काम आहे आपलं, बरं भाऊ. त्यामुळे बघा हे एक दोन मच्छर तरी पण फिरताय बा, हा आला शूटर. त्यामुळे मला मध्ये बसावं लागतंय. तर बघू आता इकडे जर अगरबत्ती भेटली तर यांचं कामच करतो मग मी. ती गोष्ट हवी होती मंडळी, ती गोष्ट भेटली आपल्याला, मच्छरची अगरबत्ती. तिकडनं रोड क्रॉस करून आपण या दुकानावरती आलो होतो, इकडनं आपण अगरबत्ती घेतली आहे. तर पंधरा रुपयाला अगरबत्ती दिली मंडळी, दहा रुपयाची अगरबत्ती पंधरा रुपयाला. काय करता आता, अशी जर परिस्थिती असते ना तर पाच रुपये जास्तही द्यावा लागतात. तर आता इकडं सगळे ढाबेवाले आहेत आणि हे दुकान आहे, इकडं दहाच्या सामान ते तीस रुपयामध्ये विकतायत. तर विचार करा तुम्ही की गरज बांधले अक्कल राहते भो, ती गोष्ट बरोबर आहे बरं भाऊ. तर काही अशा गोष्टी अनुभव करायला भेटतस मंडळी, काय करू आता, बट अनुभव करेल राहते, काय करतोस. आता ते काय रस्ता क्रॉस करी जाणे आपले. मंडळी हे बघा या गावचे सरपंच है. आप गाव के मुखिया है ना? आपका नाम बता दो. अरे नाम बता दो अंकल जी, अरे बता दो, अभी डरो मत, बता दो. अरे बता दो, आ नाम बता दो. मेमसिन, मेमसिन नाम है ना आपका? ये गांव का मुखिया है क्या आप?
प्रेम सिंह पटेल.
ठीक है, गाव के मुखिया है. चला मंडळी आता तिकडे टेंटकडे जात होतो, तर भाऊ म्हणे गावचे मुखिया आहे म्हणे, सरपंच आहे म्हणे, त्यांच्याशी भेटलो आपण. आपण तिकडे टेंट लावला होता आणि भाऊन ते भाऊ आपण कुठे चालले होते
मी आता धुळ्याला चाललोय.
आणि कुठनं आले तुम्ही आता इकडनं?
मी इकडं उज्जैनला गेलो होतो.
उज्जैनला गेले होते.
हा, उज्जैनवरून येत मी इकडे येतो.
हा, तर आता हे बसवर येत होते ते आईने मी इंस्टाग्रामला लाईव्हला चालू होतो मंडळी, इकडनं जात होता, त्यांनी माझी सायकल पाहिली की साय ॲटलाच सायकल दिसते म्हणे, की हा आपला खरंच खानदेशच्या कुणाल भाऊ असेल म्हणे.
हा,
तर भाऊन त्यांनी माझ्याजवळ आले, भाऊ तू कुणालच का म्हणे, म्हटलं हो कुणालच आहे म्हटलं. तर भाऊन त्यांना बोलून खूप भारी वाटलं. बाकी बस असं महाकाल भक्तांचा सपोर्ट आहे, आपली यात्रा चालू आहे. भाऊ आपल्या यात्रेबद्दल काही दोन शब्द.
खूप चांगलं काम करताय तुम्ही आणि खानदेश खानदेश भागाचं खूप मोठं नाव होतंय.
हा हा हा
आणि एवढं सोपं नाहीये सायकलवर प्रवास करणं.
मग बरोबर आहे.
खूप चांगलं काम आहे.
दादा तुम्ही?
खूप मेहनत लागते या गोष्टीला.
आम्ही पण महाकाललाच गेलो होतो, म्हणून महाकाल भक्तच भेटले बुवा.
हा बरोबर, ही गोष्ट बरोबर बोलले तुम्ही. तर काय अशा प्रकारे महाकाल भक्तांचा सपोर्ट आहे मंडळी, आणि तुमच्या पण असा सपोर्ट राहू दे.